Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
पण तडपणं बंद करा. पाण्याचा प्रश्न खूप ज्वलंत आहे, त्यासाठी मार्ग काढा. म्हणूनच हे अभ्यास करून हा सगळा मार्ग काढलाय. पण त्याकरता सात तारखेला तुमच्या पवित्र मताची गरज घड्याळाला आहे, घड्याळाला आहे. तुम्ही आता गारडी साहेब, तुम्ही पांडुरंगा त्याच्या संदर्भात या सगळ्यांना जरा व्यवस्थित सांगा. काही वडीलधारे जरा जुना काळ आठवत असेल तर त्यांना म्हणून जुना काळ आता थोडा बाजूला ठेवा, आता नवीन काळ बघा. आता सासूचे चार दिवस संपलेत, आता सुनेचे चार दिवस येऊ द्या, असं सांगा ना. का काय सासू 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 सुनेने काय नुसतं बघत बसायचं, बाहेरची बाहेरची बाहेरची, असं कुठं असतं का राव? असतं का? आपण घरची लक्ष्मी म्हणून त्यांच्याकडे बघतो राव. चाळीस वर्ष झाली तरी बाहेरची, किती वर्ष झाले घरची सांगा या बहिणींनो. बघा बाबा, आता या सगळ्या गोष्टीचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की या बाकीच्याही संदर्भामध्ये आपल्याला या सगळ्या.